तू पळून जायचा प्रयत्न पण करू नकोस, मी आधीच सांगतोय तुला.
अरे पण मी कसा जाणार आहे पळून? आता मी पळून गेलो तर तुम्हाला सोबत नाही घेऊन जाणार का मला?
मला का मला का मी नाही येणार आहे तुझ्यासोबत. वो हूँ जो घर पे बताता हूँ ऑफिस जा रहा हूँ और महफिल में डांस देखने आ जाता हूँ.
पैसा वगैरे असून उपयोग नाही जर शरीरच आपल्याला साथ देत नसेल तर.
प्रसिद्ध हास्य कलाकार, लेखक व अभिनेता सागर कारंडे यांची सायबर गुन्हेगारांनी लाखो रुपयांची फसवणूक केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. देशासह राज्यभरात सायबर फसवणुकीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वेगवेगळ्या युक्त्या वापरून सोशल प्लॅटफॉर्मवर सायबर ठग लहान मुलांपासून वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वांनाच फसवणूक करत आहे. मनोरंजन विश्वातील अनेक सेलिब्रिटींना सुद्धा याचा सामना करावा लागत आहे. सामान्य नागरिकांप्रमाणे अनेक कलाकार सुद्धा ऑनलाईन स्कॅमला बळी पडत आहेत. मात्र सागर कारंडे यांनी माध्यमांशी बोलताना तो मी नव्हेच अशा कडक शब्दात सांगितलं. तर मित्रांनो, सागर कारंडेंवर हा जो सायबर स्कॅम झाला आहे या स्कॅम विषयी आपण आजच्या व्हिडिओत बघूयात. मराठी हास्य कलाकार सागर कारंडे यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या तक्रारीनुसार सायबर ठगांनी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याचे प्रकरण समोर आले. या प्रकरणाची संपूर्ण माहिती ही पोलिसांनी सुद्धा दिलेली आहे. या प्रकरणी काय झालंय की कांदिवली येथे सायबर पोलीस ठाण्यात जो कांदिवलीचा उत्तर विभाग आहे यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तीन अज्ञात व्यक्तींविरुद्ध मुंबई सायबर पोलिसांकडून दा-, गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी विविध पथकांमार्फत तपास करत आहे. सागर कारंडे पुढे म्हणतात की तो मी नव्हेच असं ते प्लॅटफॉर्मवर सांगताय, परंतु एक्झॅक्ट याच्या मागचं गणित काय आहे हे आपण पुढे बघूयात. मित्रांनो, पुढे जाण्याच्या आधी व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सागर कारंडे पुढे म्हणता की तो मी नव्हेच. आता हे पूर्ण प्रकरण काय आहे याविषयी आपण थोडं पुढे बघूयात. गुन्हा दाखल झाल्यानंतर हे प्रकरण आता सर्वांसमोर आलेलं आहे. भरपूर लोकांनी सागर कारंडे यांना विचारले, परंतु त्यांनी त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये आणि ते प्रतिक्रिया द्यायला टाळत आलेले आहेत. काही ज्या प्रश्नांची उत्तरे ते देताना ते म्हणाले की हे सगळं फेक आहे. सागर कारंडे म्हणताय की या ज्या सर्व गोष्टी आहेत आणि या फेक आहे. सागर कारंडे नावाचा एकच माणूस नाहीये. ते म्हणतात की सागर कारंडे नावाचे खूप माणसं आहेत. आता सर्वांसमोर हा प्रश्न असेल की एक्झॅक्ट ही जी घटना आहे ही घटना केव्हा घडली, या घटनेला म्हणजे या घटनेविषयी जे एफ आय आर आहे हे कधी नोंदवण्यात आलेलं आहे. पोलीस एफ आय आर मध्ये दिलेल्या माहितीनुसार ही जी घटना आहे ही एफ आय आर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अभिनेता सागर कारंडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार इंस्टाग्रामवर लाईकच्या बदल्यात इंस्टाग्रामवर जे लाईकच्या बदल्यात पैशाचे आमिष दाखवून त्यांची फसवणूक करण्यात आली.
विश्वास संपादन करण्यासाठी आरोपींनी कारंडे यांच्या खात्यात काही पैसे देखील पाठवले होते. त्यानंतर टप्प्याटप्प्याने पैसे उकळून अभिनेत्याची फसवणूक झाली असं एफ I R मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही जी घटना आहे ही फेब्रुवारी महिन्यात घडली असल्याचे कारंडे यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच कारंडे यांनी हेल्पलाईन नंबरवर कॉल करत पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायबर पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार केली. त्यानंतर कारंडे यांच्याकडून एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणी कांदिवली येथे प्रत्यक्ष जाऊन रीतसर तक्रार करण्यात आली. आता आपले व्हिडिओ बघणारे जेवढे पण श्रोते आहेत त्यांना हा प्रश्न पडला असेल की हे प्रकरण नक्की घडलं कसं, हे प्रकरण जे घडलंय त्याच्या मागचं म्हणजे नेमकं हे प्रकरण घडलं कसं, हा प्रश्न जेवढे श्रोते बघत असेल हा व्हिडिओ त्यांच्या समोर आला असेल आणि त्यांच्या मनातही हा प्रश्न आला असेल. तर कलाकार सागर कारंडे यांनी एफ I R मध्ये दिलेल्या माहितीनुसार कारंडे यांना तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका अनोखी नंबरवरून मेसेज आला, ज्यात एका महिलेने इंस्टाग्राम पोस्ट लाईक केल्यावर दीडशे रुपये मिळतील असं सांगितलं होतं. मित्रांनो, तुम्ही सावध राहा, तुम्हालाही असा मेसेज येऊ शकतो इंस्टाग्रामवरती की एखाद्या तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर एखादी पोस्ट टाकली असेल आणि त्या पोस्टच्या मोबदल्यात त्याला लाईक मिळण्यासाठी तुमच्या अकाउंटवर दीडशे रुपये दोनशे रुपये कुठली अमाऊंट येण्याचं आमिष तुम्हाला दाखवण्यात येईल, तर त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. तर पुढे जाऊ आपण. तर मग सागर कारंडे आहेत त्यांना दीडशे रुपयाचं आमिष दाखवण्यात आलं, त्यामुळे कारंडे यांनी सहज फोटो लाईक करून त्याचा स्क्रीनशॉट संबंधिताला पाठवला. त्यानंतर समोरील व्यक्तीकडून टेलिग्रामवर एका व्यक्तीशी संपर्क साधण्यासाठी कारंडे यांना सांगण्यात आले. कारंडे यांनी त्यानुसार स्क्रीनशॉट आणि बँकेची माहिती समोरून टेलिग्राम अकाउंटवर पाठवली. त्यानुसार काही वेळात कारंडे यांना समोरून फोटो देखील शेअर करण्यात आला. त्यानुसार काही वेळात कारंडे यांना समोरून फोटो लाईक केल्यानंतर पैसे पाठवण्यात आले. त्यामुळे कारंडे प्रभावित सुद्धा झाले आणि तुम्ही सुद्धा अशा आमिषांपुढे प्रभावित होऊ शकता. यानंतर पुढील टास्कसाठी कारंडे यांना एका टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यात आलं. त्यामधील नवीन टास्क कारंडे यांना देण्यात आलं. तोही कारंडे यांनी पूर्ण केल्यानंतर दहा वेळा अकरा हजार रुपये त्यांना देण्यात आले. पुढे कारंडे यांच्या या टास्कवर विश्वास बसला. पुढे मात्र हे काम सुरू ठेवण्यासाठी पैसे गुंतवावे लागतील, त्यांची अतिरिक्त तीस टक्के कमिशन आणि लाईक केल्याचा वेगळा मोबदला वॉलेटवर जमा होईल असे सागर कारंडे यांना सांगण्यात आले. त्यानुसार कारंडे यांनी सुरुवातीला काही रक्कम भरली. याबद्दल कमिशन व मोबदला सायबर गुन्हेगारांनी उरलेला वॉलेटवर दिले आणि त्यानुसार अकाउंटवर ते दिसतं देखील. त्यानंतर कारंडे यांच्याकडून आणखी एकोणऐंशी लाख रुपये व त्यावर तीस टक्के कर असे एकूण एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये भरून घेतले. मात्र तीस टक्के कर चुकीच्या खात्यात गेल्याचे सांगण्यात आले. मात्र तीस टक्के कर चुकीच्या खात्यात गेल्याचे सांगण्यात आले आणि ते पैसे पुन्हा भरा असे त्यांना सांगण्यात आले. तेव्हा कारंडे यांच्या मनात एक शंका निर्माण झाली. हे सर्व प्रकरण तेवीस फेब्रुवारी पासून सुरू झाले, ते चार मार्च पर्यंत सुरू होते अशी माहिती एफ I R मध्ये नोंदवण्यात आलेली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार मार्चला फसवणुकीच्या शंका आल्यामुळे कारंडे यांनी पाच मार्चला ऑनलाईन सायबर सेलकडे तक्रार केली. आता हे जे पूर्ण प्रकरण आहे, या पूर्ण प्रकरणाचा शोध घेण्यासाठी आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणी कांदिवली येथे सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीत मीना सपकाळ अगरवाल आणि प्रसन्ना ट्युटर हे जे नामक अनोळखी व्यक्ती आहे, यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार कलम सहासष्ट, सहासष्ट डी आणि सहासष्ट सी, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस त्याचा तीनशे अठरा कलम चार, तीनशे एकोणवीस कलम दोन आणि तीनशे छत्तीस कलम तीन आणि अडुसष्ट कलम दोन हे सर्व जे कलम आहेत यांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाच्या पोलिसांच्या विविध टीम वेगवेगळ्या अँगल्सने तपास करत आहेत, अशी पोलिसांनी माहिती सुद्धा दिली आहे. तर मित्रांनो, या गोष्टीवर थोडं तुम्ही लक्ष देऊ शकता की अशा सायबर फ्रॉडची मोड्स आणि ऑपरेटिंग सिस्टीम काय असते ते आपण बघूयात. यात होतं असं की एका एखादा व्यक्ती एक व्यक्ती व्हॉट्सअपवरून तुमच्याशी संवाद साधायला सुरुवात करते. ती व्यक्ती तुम्हाला सांगते की ती एका डिजिटल मार्केटिंग कंपनीची प्रतिनिधी आहे आणि तुमच्यासाठी त्यांच्याकडे एक चांगली ऑफर आहे. ती ऑफर अशी की सध्या तुम्ही एखादी नोकरी शोधत असाल किंवा नोकरी किंवा काही करत साईड बिझनेस करत असाल तर साईड इन्कम कमवण्यासाठी तुम्हाला आम्ही संधी देत आहोत, असं त्या समोरून तुम्हाला सांगते. ठीक आहे, तुम्ही जरी त्याच्या पहिल्या मेसेजला रिप्लाय दिला नाही तरीही ती व्यक्ती एकामागे एक तुम्हाला मेसेज पाठवत राहील. ती व्यक्ती तुम्हाला सांगेल की त्यांच्याकडे युट्यूबवर छोटी छोटी कामं करून पैसे कमवण्याची संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे किंवा इथे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहे यांना लाईक शेअर करून तुम्हाला किमान पन्नास ते शंभर रुपये मिळतील, असं ते त्यांच्या मेसेज आहे याच्यावरून ते तुम्हाला माहिती पुरवते. आता थोडक्यात जर आपण सागर कारंडे याची माहिती घ्यायची म्हटली तर सागर कारंडे हा एक उत्तम हास्य अभिनेता म्हणून परिचित आहे आणि आपल्याला माहिती आहे की तो चला हवा हवा येऊ द्या हा जो आपला मराठी कार्यक्रम आहे याच्यातला तो अतिशय उत्तम असा अभिनेता आहे. सागर कारंडे हे मराठी चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक देखील आहेत. एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी मध्ये कारंडे यांचा जन्म नाशिक येथे झाला. त्यांचं शिक्षण नाशिक येथेच झालं. कॉलेज जीवनापासून एकीकडच्या माध्यमातून ते अभिनय क्षेत्राकडे वळले. पुढे एका कंपनीत काम करत असताना ते छोटे मोठे नाटक जे असतील ते सुद्धा करत होते. त्याच्यानंतर पुढे त्यांनी मराठीवरील कॉमेडी एक्सप्रेस आणि कॉमेडीची बुलेटिन यासारख्या मराठी कॉमेडी शो मध्ये त्यांनी आपली भूमिका खूपच गाजवल्या. यानंतर त्यांनी झी मराठीतील फू बाय फू या कॉमेडी शो मध्ये काम करण्यास सुरुवात केली.
फू बाई फू या कार्यक्रमात त्यांनी अभिनेता भारत जो आपला भारत गणेशपुरे हे यांच्याबरोबर केलेले विविध विनोद सादरीकरण हे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. या कार्यक्रमातील आठव्या पर्वात ही जोडी विजेता देखील ठरली. यानंतर चला हवा द्या या कार्यक्रमात त्याने विविध विनोदी भूमिका सादर केल्या. त्याच्यानंतर आपले जे महाराष्ट्र सायबर पोलीस विभाग आहे यांच्याकडून सोशल मीडियावर कोणत्याही आमिषाला आणि फसवणुकीला बळी पडू नका असं आवाहन देखील करण्यात आलंय. कोणत्याही फसव्या लिंकवर किंवा कॉलवर विश्वास ठेवू नये. सायबर गुन्हेगारांपासून बचाव करण्यासाठी काळजी घ्यावी. सायबर गुन्ह्यांचा आवाका वाढला आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगावी लागेल. सायबर गुन्हेगारांपासून बचाव करण्यासाठी आपली माहिती कोणालाही देऊ नये किंवा कोणत्याही प्लॅटफॉर्मवर शेअर करू नये. डेबिट आणि क्रेडिट कार्डचा तपशील डार्क वेबवर विक्रीसाठी उपलब्ध नसेल याची खात्री करून घ्यावी. ऑनलाईन व्यवहार करताना योग्य संरक्षणाची काळजी घ्यावी. तसेच सायबर गुन्ह्यांपासून बचाव करण्यासाठी पोलिसांची मदत सुद्धा घ्यावी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जो सोशल मीडियावर जो सायबर क्राईम होतोय याच्यापासून आपण बचाव करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघितले की जे सागर कारंडे आहेत यांच्यावर सायबर क्राईम वाल्यांनी त्यांची फसवणूक कशी केली आहे. सागर कारंडे यांच्यासारखा एक हुशार व्यक्ती जर या कारणाला बळी पडू शकतो तर उद्या आपली वेळ असू शकते. आणि आपल्यासाठी एक खूप चांगलं उदाहरण आहे की या वस्तूंपासून, या गोष्टींपासून आपण सावध राहायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही ही सायबर स्कॅमला बळी पडू नका आणि सावधगिरी बाळगा आणि स्वतःची सुरक्षा करा. जय हिंद.